तुम्हाला ट्रॉली बॅग पण फ्री देतोय. एक मोबाईल जर तुम्ही घेताय तर त्याच्यावर 5 भेटवस्तू देतो.
तुटला फुटला पाण्यात पडला भीती कशा?
पूर्णपणे मोफत.
नमस्कार मंडळी, मी Atharva Hardikar स्वागत करतो तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण लांजातील SR मोबाईलमध्ये आलेलो आहोत आणि आपल्यासोबत ह्या दुकानाचे सर्वेसर्वा मोहनीश फणसळकर आहेत. नमस्कार मोहनीशजी.
नमस्कार.
आज आपण या ठिकाणी येण्याचं कारण म्हणजे SR mobile यांची लांजातली जी एंट्री होती ती एक प्रकारे आपण असं म्हणू शकतो की जिओने ज्या प्रकारे सिम कार्डच्या क्षेत्रात एंट्री केली आणि सुरुवातीला धमाकेदार ऑफर्स दिल्या, त्याच पद्धतीने SR mobile या दुकानाने देखील लांजातील एंट्री आपली एक जबरदस्त अशा ऑफर देत केली होती, मला आठवतंय. आणि त्यावेळेला ह्या दुकानाची चर्चा संपूर्ण लांजात झाली होती. आणि साधारण मला वाटतं आता किती महिने झाले आपल्याला सुरू करून?
6 ते 7 महिने झाले सर.
6 ते 7 महिने झाले. आणि त्यानंतर आज ह्या दुकानाने लांजात एक आपलं वेगळं स्थान लोकांच्या मनात निर्माण केलेलं आहे. आणि नंतर मला मला वाटतं 1-2 महिने झाल्यावर कळलं की मोहनीशजींचं हे दुकान आहे. त्याच्यानंतर आपली एकदा मध्ये भेट झाली होती.
हो.
आमची ओळख खरं तर पहिल्यापासून आहे, पण हे दुकान त्यांचं हे कळायला मला फार उशीर झाला त्या मानाने. आणि नंतर जेव्हा आम्हाला कळलं तेव्हा एक आनंद झाला की आपला माणूस ह्या क्षेत्रात उतरलेला आहे आणि त्याच दृष्टीने आपण आज त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी इथे आलेलो आहोत. तर नेमकी कधी सुरुवात झाली SR मोबाईलची, काय सांगाल?
सर, कसं आहे, आपलं पहिलं शॉप राजापूरमध्ये 2016 साली ओपन केलं आपण.
अच्छा.
त्याच्यानंतर एक 6 महिन्यापूर्वी एक विचार आला की आता आपण अजून काहीतरी वाढवूयात, म्हणून आपण लांजामध्ये पण चालू केलं.
बर. बर. आपलं आता नेमकं शिक्षण काय झालेलं आहे, थोडक्यात आपला परिचय.
माझं मूळ गाव तेरवण राजापूर आणि माझं शिक्षण झालं आहे BSc.
बर. अच्छा. बरं, BSc शिक्षण झाल्यावर म्हणजे BSc आणि आत्ताचा व्यवसाय म्हणजे कंप्लीट एक दोन वेगळी क्षेत्र आहेत. तर व्यवसाय करावा असं डोक्यात कधी आलं? आणि पहिल्यापासून म्हणजे शाळेत असल्यापासून वाटत होतं की आपण व्यावसायिक व्हावं की नोकरीचा त्यावेळेला विचार होता, नेमकं काय?
सर, कसं शिक्षण तर माझं चांगलं झालं होतं, पण कसं आहे, आज बघायला गेलात तर कोकणमध्येच राहायचं होतं मला आणि कोकणात राहून नोकरीच्या संधी फार कमी आहेत किंवा लिमिटेड आहेत.
बर. ओके.
आणि मोबाईल ही कशी काळाची गरज होती तेव्हा, एक आकर्षण पण होतं थोडंफार, प्लस त्याच्यामध्ये करिअर करायचं असं पण डोक्यात होतं, म्हणून मोबाईल क्षेत्र निवडलं.
हं. हं. अच्छा. 2016ला आपण पहिल्यांदा राजापूरमधून ह्या व्यवसायाला सुरुवात केली आणि आज 2024 साली आपण लांजासारख्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी, शहरात आपण हे एक प्रशस्त असं AC मोबाईलचं दालन सुरू केलेलं आहे विक्रीचं. तर काय सांगाल नेमकी काय काय प्रोडक्ट्स, कुठल्या कुठल्या कंपनींचे फोन्स आपल्याकडे आहेत आणि फोन व्यतिरिक्त सुद्धा आपण काही इथे विकता का, काय नेमकं?
आपल्याकडे रेडमी कंपनीचे TV उपलब्ध आहेत, प्लस रेडमी कंपनीचे mobile, Samsung, Oppo, Vivo, OnePlus MI, Realme, Motorola ह्या सर्व ब्रँड्स आपल्याकडे हजर स्टॉकमध्ये उपलब्ध आहेत.
हं. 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 अच्छा.
प्लस ऑनलाईनपेक्षा किंवा ऑनलाईनच्या रेटमध्ये किंवा ऑनलाईनपेक्षा कमी रेटमध्ये आपण ते उपलब्ध करून देत आहोत.
बरं.
त्याच्यासोबत ऑफर्स वेगवेगळ्या आपण देतो.
बरं. मी आत्ता तुम्ही जो विषय म्हटलात की ऑनलाईनच्या किमतीपेक्षा किंवा त्याच किमतीत आपण देताय, मी त्या विषयाकडे वळणारच होतो की जेव्हा आपण राजापुरात दुकान सुरू केलं किंवा लांजात सुद्धा आज आपण दुकान सुरू केलंय, तर इथे प्रस्थापित जे व्यावसायिक आहेत या क्षेत्रातील, इथे असू देत किंवा राजापूरमध्ये देखील, तर असे प्रस्थापित ह्या व्यवसायात लोक असताना किंवा ॲमेझॉन फ्लिपकार्टसारख्या ऑनलाईन वेबसाईट असताना सुद्धा आपण ह्या व्यवसायात उतरावं असं आपल्याला का वाटलं? आणि स्वाभाविकपणे आपण दुसरं दुकान ज्या अर्थी इथे सुरू केलंय म्हणजे कुठेतरी आपली ग्रोथ सुद्धा त्या क्षेत्रात चांगली होते, तर ह्यामागील रहस्य काय म्हणायचं की ह्याच्यात इतकी कॉम्पिटिशन असताना सुद्धा आपण आपलं वेगळं स्थान निर्माण करू शकलात, याबद्दल काय वाटतं?
सर कसं आहे, आज आपण बघायला गेलो तर जास्तीत जास्त कस्टमर ऑनलाईनकडे वळतोय. याचं कारण आहे रेट. ऑनलाईनला 200-400 रुपये स्वस्त मिळतोय म्हणून कस्टमर ऑनलाईनकडे वळतोय किंवा जर ते मार्केटमध्ये एखादं मॉडेल उपलब्ध नसेल तर ते ऑनलाईन कस्टमर मागवतोय.
बरोबर. ओके. बरोबर.
तर आपण दोन्ही गोष्टी, एकतर रेट आपल्याकडे ऑनलाईनचाच असतो किंवा ऑनलाईनपेक्षा कमी देखील असतो.
अच्छा.
प्लस त्याच्यावर वेगवेगळ्या ऑफर्स असतात, जशी की आत्ता आमच्याकडे चालू आहे, एक मोबाईल जर तुम्ही घेताय तर त्याच्यावर 5 भेटवस्तू देतोय आम्ही.
ओके.
अशा वेगवेगळ्या ऑफर्स चालू असतात.
बरं.
प्लस एखादं मॉडेल अवेलेबल नसेल तर ते आपण सेकंड डे पण अवेलेबल करून देतोय.
हं. अच्छा.
आणि
हां, जसं की आपण ऑनलाईन ऑर्डर केला तर मिनिमम लांजासारख्या ठिकाणी तरी 4 ते 5 दिवस हे थांबावं लागतं.
हो, बरोबर आहे. आम्ही दुसऱ्या किंवा तिसऱ्याच दिवशी ते अवेलेबल करून देतो.
ओके.
तसंच सर्व्हिसचं बघायला गेलात तर सर्व्हिससुद्धा आमची ऑनलाईनपेक्षा खूप चांगली आहे.
बरं.
ऑनलाईन घेतल्यावर तुम्हाला स्वतः सर्व्हिस सेंटरला जायला लागतं आहे, सर्व्हिस क्लेम करायला लागते.
बरोबर. हो.
आम्ही इथून आमच्याकडून पाठवून देतो आहे.
बरं.
त्याच्यासाठी तुम्हाला कुठचाही खर्च किंवा कुठचाही मनस्ताप होत नाही.
अगदी 6 महिनेच झाले दुकान सुरू होऊन.
हो.
तुम्ही सुरुवातीपासून आहात की कसं?
हो, सुरुवातीपासून आहे मी या शॉपमध्ये.
सुरुवातीपासून आहात. तर कसा रिस्पॉन्स आहे ग्राहकांचा, काय वाटतं?
ग्राहकांचा खूप चांगला रिस्पॉन्स आहे इथे.
हं.
कारण का हे दुकान अशा ठिकाणी, अशा स्पॉटला आहे, ते बस स्टँड जवळ आहे, मार्केट जवळ आहे.
हं. अगदी बरोबर.
त्यामुळे ग्राहकांचं चांगलाच इथे येणं, फुटफॉल चांगला आहे.
हं. अच्छा.
त्याच्यावर एक प्लस पॉईंट असा आहे की इकडे जे ग्राहक येत आहेत ते स्वतः तर घेत आहेत, प्लस 4 माणसांना एक्स्ट्रा घेऊन येत आहेत.
हं. हं. अच्छा.
का? कारण का आमच्या इथे सर्व्हिस चांगली आहे.
बरं.
सर्व्हिस चांगली आहे, बोलणं चांगलं आहे, त्यांना मिळणाऱ्या फॅसिलिटीज चांगल्या आहेत.
ओके. बरोबर.
त्याच्यामुळे कस्टमर जास्तीत जास्त इथे येते.
बरं.
सर, आपल्याकडे कसं आहे, नवीन फोनबरोबर सेकंड हँड फोन देखील आपल्याकडे उपलब्ध आहेत. अगदी 2,000 ते 2,500 रुपयापासून 20,000 ते 25,000 रुपयापर्यंत स्मार्टफोन आपल्याकडे उपलब्ध आहे.
ओके. वेगवेगळ्या कंपन्यांचे आणि एका मोठ्या प्राईस रेंजमध्ये, जसं तुम्ही म्हटलं तर 2000 पासून 20,000 पर्यंत अगदी या मोठ्या प्राईस रेंजमध्ये आपल्याला हे सेकंड हँड डिव्हाइसेस इथे दिसत आहेत, तर ते सुद्धा आपण इथे परचेस करू शकता.
जुना मोबाईल देखील आपण एक्सचेंज करतोय.
ओके.
जुना मोबाईल द्यायचा, त्याचं जे काय असेल ते व्हॅल्युएशन करून आपण दुसरा नवीन मोबाईल देतोय तुम्हाला.
ओके.
प्लस आत्ता कॉम्बो ऑफर पण चालू आहे सर आपल्याकडे.
बरं.
ॲक्सेसरीजवर फायनान्स चालू केलं आहे आपण.
अच्छा. अशा प्रकारचं कुठे शक्यतो बघायला मिळत नाही. हा एक वेगळा उपक्रम, एक वेगळी ॲक्टिव्हिटी तुमच्याकडनं आहे की ॲक्सेसरीजवर तुम्ही फायनान्स देताय, कॉम्बो पॅक देताय. नेमकं आपण डिटेल बघू शकतो काय काय आहे ते.
हो, या ना सर.
खूप प्रकारचे आपल्याला कॉम्बोज बघायला मिळतील. तर नेमके काय दादा उद्देश आहे याच्या पाठीमागचा? कारण अशा प्रकारचं शक्यतो जनरली कुठे बघायला मिळत नाही. तर आपण काय याच्या पाठीमागचा आपलं नियोजन?
सर, ही बजाज फायनान्सच्या सहाय्याने आपण एक युनिक ऑफर घेऊन आलो आहे. जर तुम्ही हा कॉम्बो, ह्यातला कुठचाही कॉम्बो खरेदी करताय तर त्याला एक स्पेशल डिस्काउंट पण मिळेल.
ओके.
प्लस हा तुम्हाला फायनान्सवर सुद्धा करता येतोय.
बर.
म्हणजे ह्या कॉम्बो, बोटचा कॉम्बो केला आहे आम्ही तयार एक, तर त्याला 23 रुपयापासून EMI starting आहे.
बर.
Per day ₹23.
23 रुपयाचं. Okay. अच्छा. ओके. तर इतक्या अत्यल्प दरात आपण बघू शकतो की एक खिशाला परवडेल प्रत्येक माणसाला अशा पद्धतीची इथे ऑफर एक दिलेली आहे SR मोबाईलकडनं आणि वेगवेगळ्या प्रकारचे कॉम्बोज इथे सुरू आहेत. मोनीजी, इथे ज्या बॅग्स दिसत आहेत, हे मोबाईलचं दुकान आहे आणि बॅग जरा सरप्राईजिंग, नेमका काय विषय आहे? कारण भरपूर स्टॉकमध्ये आहे, तशी एखादी असती तर मला तुमचीच वाटली असती, पण इतक्या मोठ्या प्रमाणात इथे बॅग्स आहेत ह्या काय आहे नेमका विषय?
ते तो ॲक्च्युली सर कसं आहे, 30,000च्या वरती जर तुम्ही मोबाईल परचेस करताय तर त्याच्यासोबत आम्ही 1 ते 5 ऑफरमध्ये तुम्हाला ट्रॉली बॅग पण फ्री देतोय.
ओके. होय, म्हणजे हा एक विशेष पार्ट आहे SR मोबाईलचा, कारण अशा प्रकारची ऑफर कुठे बघायला शक्यतो मिळत नाही. तर आणि एक चांगल्या प्रकारची बॅग आहे, खूप मोठी साईज आहे, म्हणजे जे शक्यतो आपल्याला लॉंग जर्नीसाठी लागतात. मला वाटतं त्याला ट्रॉलीची बॅग आहे.
ट्रॉली बॅग आहे.
सो एक कम्फर्टेबल जर्नीसाठी जी बॅग आवश्यक असते ती आपल्याला 30,000च्या वरच्या खरेदीतल्या ह्याच्यात ऑफरमध्ये मिळू शकते.
अजून आपल्याकडे कवर्स, मोबाईल कवर्सची बघायला गेलं तर पूर्ण रेंज अवेलेबल आहे.
ओके.
इयरबड्स, ब्ल्यूटूथ पूर्ण व्हरायटी अवेलेबल आहे. प्लस आजचा सगळ्यात मोठा ट्रेंडिंग विषय म्हणजे स्मार्ट वॉच.
बरोबर. बरोबर.
जवळपास 90% स्मार्ट वॉच आपल्याकडे स्टॉकमध्ये अवेलेबल आहे.
ओके. स्मार्ट वॉच इथे बघू शकता मित्रांनो की जवळजवळ सर्व प्रकारच्या सर्व कंपनीजची स्मार्ट वॉच आहेत आणि आज जो ट्रेंडिंग विषय आहे यूथमध्ये त्याचं खूप अट्रॅक्शन आहे. तर ही स्मार्ट वॉच आपण बघू शकतो चांगल्या चांगल्या ब्रँडेड कंपनीजची इथे अवेलेबल आहेत. त्याच्या व्यतिरिक्त काय काय आहे आपल्याकडे?
या व्यतिरिक्त सर, आपल्याकडे कीपॅडचे मोबाईलसुद्धा पूर्ण रेंजमध्ये उपलब्ध आहेत.
बरं.
आज बघायला गेलं तर सेकंडरी फोन म्हणून त्याचा जास्त यूज होतो किंवा एक वयोवृद्ध माणसं आहेत ज्यांना स्मार्टफोन वापरायला जमत नाही, ते सुद्धा याचा खूप जास्त वापर करतात.
नक्कीच. बरोबर. बरोबर.
तर त्याची सुद्धा पूर्ण रेंज अवेलेबल आहे आपल्याकडे.
ओके. तर म्हणजे आपण आत्ता मोनीशजींनी सांगितल्याप्रमाणे अँड्रॉइड किंवा एकीकडे आपण आत्ताच वॉचेस बघितली, तर दुसरीकडे ह्या एका विशिष्ट जे ग्राहक वर्ग आहे जे आपल्याला सेकंडरी फोन म्हणून कीपॅडवाला फोन ठेवतात, आजकाल रेअर झाली ही गोष्ट, ती सुद्धा एका चांगल्या प्रमाणात चांगल्या रेंजमध्ये खूप मोठ्या व्हरायटीमध्ये इथे उपलब्ध आहेत. इथे आपल्याला एक बॅनर किंवा आपण म्हणूया इथे लिहिलेलं आपल्याला वाचायला मिळेल, तुटला फुटला पाण्यात पडला भीती कशाला, मोबाईल प्रोटेक्शन आहे ना. हा नेमका काय विषय आहे? कारण एक युनिक असं इथे हे लिहिलेलं आहे.
कसं आहे सर, आपण आज मोबाईलची किंमत बघायला गेलं तर एक 5-10 हजारपासून लाख लाख रुपयाचे मोबाईल आलेले आहेत. पण ते त्याला प्रोटेक्शन म्हणून आपण एक प्रोटेक्शन प्लॅन तयार केला आहे.
नक्कीच.
जर तुम्ही मोबाईल प्रोटेक्शन प्लॅन घेताय, तुमचा मोबाईल पडला किंवा पाण्यात पडला, तुटला फुटला तर तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट तो रिपेअर करून दिला जातो.
ओके. पूर्णपणे मोफत, एक इन्शुरन्स टाईप आपण म्हणूया की मोबाईलचं इन्शुरन्स आपण ह्या माध्यमातून घेऊ शकतो.
पूर्णपणे मोफत सर. हो, नक्की.
त्याचप्रमाणे इथे एक दुसरा विषय तुम्ही एक प्रकर्षाने जो फोकसमध्ये इथे आपण म्हणूया की ठेवलेला आहे की EMI आणि 2 वर्ष वॉरंटी. तर हे विषय कंपनीकडून आहेत क्लेम केलेले की काय, त्याच्यात आपण सर्व्हिस कशी?
कंपनीकडून नाही, हा आपणच काढलेली ऑफर आहे.
ओके.
दोन मोबाईल आत्ता जसं म्हटलं मी, प्रोटेक्शन प्लॅन आपल्याला सेपरेटली घेता येतो, त्याच पद्धतीने 2 वर्ष वॉरंटीचा प्लॅन देखील आपल्याला सेपरेटली घेऊ शकतो आपण.
हो. बरोबर.
EMI बघायला गेलं तर आपल्याकडे कुठच्याही राज्यातील आधार कार्डवर फायनान्स केलं जातं.
ओके.
आपल्याकडे बजाज फायनान्स उपलब्ध आहे, TVS finance उपलब्ध आहे, सॅमसंग फायनान्स आहे.
बरं. बरं. म्हणजे वेगवेगळ्या एक मोठ्या फायनान्सच्या ऑप्शन्स अवेलेबल आहेत आपल्याला.
नक्की.
अर्थात याच्यात तुमचा मला वाटतं क्रेडिट स्कोअर बघितला जातो आणि क्रेडिट स्कोअर तुमचा चांगला असेल तर नक्कीच तुम्हाला इथे फायनान्सचा ऑप्शन अवेलेबल होईल. एका प्रकारे एक एकदम पॉश असं हे दुकान आहे आणि AC दुकान आहे, परंतु कोणालाही संकोच वाटता कामा नये. इथे येणारा प्रत्येक माणूस जो आहे त्या प्रत्येक माणसाची जी गरज आहे ती इथे पूर्ण होते. अगदी साधं मोबाईलचं रिचार्ज मला वाटतं आपण इथे सुद्धा ऑप्शन ठेवलेला आहे.
नक्की, नक्की.
मोबाईलच्या रिचार्जपासून सेल आणि आफ्टर सेल सर्व्हिसेस, तुम्ही इथून जो मोबाईल परचेस कराल त्याची वॉरंटी, त्याचं लाईफ असेपर्यंत SR mobile तुमच्यासोबत असेल, अशी ह्यांची सर्व्हिस आहे.
After sale service.
तर आपला एक मराठी माणूस ह्या व्यवसायात उतरलाय आणि तो यशस्वीरित्या राजापूरमध्ये त्यांचं दुकान आहेच. एकदा मनीषजी, आपल्या लांजातील आणि राजापूरमधील दोन्ही शॉपचा ॲड्रेस आणि तुमचा मोबाईल नंबर, म्हणजे कुणाला कुठल्याही प्रोडक्टची एन्क्वायरी करायची असेल तर जेणेकरून आपल्याला ग्राहक डायरेक्ट कस्टमर कॉल करू शकतो.
नक्की, नक्की.
लांजाचं जे शॉप आहे त्याचा ॲड्रेस आहे साई लॉज समोर मारीगोल्ड कॉम्प्लेक्स, इन्फिगो I केअरच्या बाजूला.
हो.
आणि राजापूरचं जे शॉप आहे ते बरोबर ST डेपोच्या समोर, रॉयल प्लाझा, शॉप नंबर 14.
बरं, आणि मोबाईल नंबर आपला एकदा.
राजापूरचा मोबाईल नंबर आहे 8237907748 आणि लांजा ब्रँचचा नंबर आहे 9529904404.
बरं, तर मंडळी आत्ता आपण कॉन्टॅक्ट नंबर ऐकला आणि आपण स्क्रीनवर सुद्धा डिस्प्ले केलेला आहे, तो तुम्ही लगेच नोट डाऊन करा. SR मोबाईलला कधीही कॉन्टॅक्ट करा. आता सर्वात मुख्य विषय की हा नंबर आता लोकांपर्यंत पोहोचलेला आहे, लोक तुम्हाला फोन करतील, तर त्यांच्यासाठी, आपल्या व्ह्युअर्ससाठी, आपल्या प्रेक्षकांसाठी आपण काय स्पेशल ऑफर देऊ शकाल, जेणेकरून एक ग्राहकाला सुद्धा काहीतरी स्पेशल ऑफर मिळाले पाहिजे. तुम्ही तसंही 12 महिने विविध ऑफर्स देत असता, खास काय काय भेटवस्तू तुमच्या कायम सुरू असतात, पण आपल्या Atharva Hardikar चॅनलवरून जे ग्राहक आपल्यापर्यंत पोहोचतील त्यांच्यासाठी आपण काय ऑफर सांगाल?
सर, जर ते तुम्हाला फॉलो करतायत तर त्यांना एक आपण ॲडिशनल गिफ्ट देणार आहोत.
बरं, एक ॲडिशनल गिफ्ट म्हणजे तुम्ही आता जे काही गिफ्ट असाल तुमच्या प्रत्येक खरेदीवर तुम्ही त्या ग्राहकाला काही ना काहीतरी एक ॲडिशनल गिफ्ट द्याल, ॲक्सेसरी द्याल, असं मोनीशजींनी आपल्याला ऑफर दिलेली आहे. तर या ऑफरचा नक्की सर्वांनी लाभ घ्या आणि ह्या मोबाईल शॉपला व्हिजिट करा, आपल्या मराठी माणसाला सहकार्य करा आणि आपण कुठेतरी व्यवसायात उतरतो आणि ह्यामुळे रोजगार निर्मिती देखील होते आणि ह्यामुळेच एक अर्थव्यवस्था कोकणातली अशा व्यावसायिकांमुळे चालू आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सर्वात मुख्य म्हणजे आपल्याला काहीच शक्य नसेल बाकी होत तर हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचली जाईल. मोनीशजी, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि तुमचं या व्यवसाय आपण लांजात सुरू केला त्याबद्दल विशेष आपलं अभिनंदन. दुसरी शाखा आहे, तर भविष्यातील वाटचालीसाठी संपूर्ण आपल्या यूट्यूब फॅमिलीकडनं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद सर.
मनापासून धन्यवाद.